नमस्कार, मी वरद लाड, तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आज आम्ही जात आहोत परेलला, मुंबईतील सर्वात पहिला आगमन सोहळा बघायला, बोरवलीचा महाराजा. आणि आता आम्ही जाणार आहोत परेल स्टेशनवरून गणसंकुलमध्ये. गणसंकुलमध्ये आज हे आहे बोरवलीच्या महाराजाचं आगमन आहे, तर आपण जाऊन बघूया आगमनाला. आज आहे 26 तारीख आणि आज 26 तारखेला परेलला आगमन आहे आणि 27 तारखेला बोरिवलीमध्ये नॅशनल पार्कला आगमन आहे. तर तुम्ही सर्वांनी या. धन्यवाद. अजून पुढे बघूया आपण. नमस्कार, आता आम्ही लोक पोचलो आहोत परेल, लोअर परेलला. आता आम्ही जातोय गणसंकुलला. थोडेसे जरा वेळात पोचू आम्ही. आतमध्ये करतोय. आता 5 वाजता आगमन होणार आहे बोरिवलीच्या महाराजाचं. तर आता आम्ही जातो. काही क्षणात तुम्हाला दर्शन होतील बोरिवलीच्या महाराजाच्या नवीन रूपाचे. चला आपण जाऊया. गणसंकुल कारखान्याच्या बाहेर आता आतमध्ये जाणार आहे थोड्याच वेळात, कारण की आता आतमध्ये खूप गर्दी आहे म्हणून कार्यकर्त्या लोकांनी सांगितले बाहेर उभे राहा, व्हिडिओ शूटिंग अलाउड नाही आतमध्ये, म्हणून आम्ही लोकांनी आतमध्ये व्हिडिओ काढले नाही. आणि आता तुम्हाला मी दाखवतो आता कशी सजवली आहे बोरिवलीच्या महाराजाची ट्रॉली. थांबा एक मिनटं. बोरिवलीच्या महाराजाची ट्रॉली बघा, ही बघा समोर आहे. आता ती आतमध्ये जाते थोड्या वेळातच. थांबा, तुम्हाला मी झूम करून दाखवतो. बघा सजवलेली आहे ट्रॉली. आता 52 वर्ष झाली आहेत बोरिवलीच्या महाराजाला. यावर्षी नवीन नाव ठेवले बोरिवलीचा महाराजा. गेल्या वर्षी नाव होतं सावरपाड्याचा राजा, यावर्षी नाव बदललेलं आहे. तुम्ही बघू शकता कशी ट्रॉली सजवली. आता थोड्याच वेळात ती ट्रॉली जाईल आतमध्ये. हा गणसंकुलचा गेट आहे समोर, तिकडे गर्दी आहे. आता क्रेन जाते त्याच्यासाठी, जाते क्रेन आता मूर्ती लोड हे करण्यासाठी ट्रॉलीवरती बसवली, तर ट्रॉली जरा वेळात जाईल. आता तुम्हाला गणपतीचे आगमन होईल त्याच्या आधी दाखवतो तुम्हाला.
नमस्कार मित्रांनो, आता आम्ही चाललोय गणसंकुलचा दुसरा गेट बघायला मित्रांनो. आता जो पहिला गेट आहे तिथून छोट्या मूर्त्या होतात आगमन, तिथून ते बघितलं आम्ही. आता तिथे मूर्ती आगमन होईल थोड्याच वेळात. आता आम्ही तो जिथून मोठ्या मूर्त्या होतात, जशा मोठ्या मोठ्या मंडळाच्या मूर्त्या व अजून वेगळ्या वेगळ्या मंडळाच्या मूर्त्या जिथून आगमन होतात तिथे आता आम्ही चाललो आहोत. रस्ता क्रॉस करतोय मित्रांनो. हे भारत माता चित्रपट गृह आहे, तुम्ही बघा. हे आधीच्या काळात चालायचं, आता बंद झालेलं आहे. ते बघा, तुम्ही बघू शकता इथे भारत माता चित्रपट गृह आता हे बंद झालेलं आहे. आता आपण जातोय दुसऱ्या गेटकडे. आता या दुसऱ्या गेटला गर्दी नाही, कारण की हा गेट करून आता मूर्ती आगमन होणार नाहीये, त्यामुळे या गेटला कमी गर्दी आहे, खूप कमी. तर आता आम्ही चाललोय दुसऱ्या गेटकडे. आता पोहोचलेलो आहोत आम्ही.
की आता आम्ही दुसऱ्या गेटकडे आलो आहोत.
तुम्हाला मी दाखवतो गणसंकुल दुसरं गेट आहे, जिथून मोठ्या मोठ्या गणपतीच्या मूर्त्यांचे आगमन होत आहे.
हे एक मिनिट.
आता इथे मोठ्या मूर्त्यांचे आगमन नाहीये, तर तुम्ही आता हे नाहीये. आता इथे परेलचा मोरया होणार आहे. आणि ते बघा, तुम्ही बघू शकता इथे बऱ्याच मूर्तीचा ताडदेवचा इच्छापूर्ती या सगळ्या मूर्त्यांचे आगमन होणार आहे. तुम्ही बघू शकता, तुम्हाला मी दाखवतोय. या सगळ्या मूर्त्यांचे आगमन होणार आहे. आता इकडून तुम्हाला मी थोडंसं आतमधून दाखवतो. अलाउड नाही आहे तरी पण तुमच्यासाठी दाखवतोय. इथून आतमध्ये कारखाना दिसत असेल तुम्हाला. आता इथून ते अलाउड नाही आहे म्हणून आतमध्ये जाऊ नाही शकत या गेटवरून, कारण की आता जे मूर्ती आगमन नाही आहे त्या मूर्त्यांच्या इकडे. तुम्ही बघा, मोठ्या मोठ्या मूर्त्यांचे आगमन होणार आहे त्यात. हे 3 तारखेला होणार आहे या मूर्तीचं आगमन, तुम्ही बघू शकता. आणि हा लालबाग, आपला परेल लालबाग. अरे बैटरी नहीं है, मेरे को फोन करना है पापा को.
बाद में करना, मेरे मोबाइल के भी प्रॉब्लम हो रहा है, कैमरा नहीं दिख रहा है.
मेरा एकदम सेंटर व्यू आ रहा है,
ये मस्त आ रहा है भाई. मूर्ति देख कितनी लड़ाई दिख रही है निकलते हुए.
मेरे इसमें से नहीं दिख रही. मित्रांनो, मूर्तीचं आगमन झालेलं आहे. आता आपण यानंतर परेल वर्कशॉपला पण जाणार आहोत मूर्ती बघायला. मग मी दाखवतोय बघा. आता पूर्ण मूर्ती जेव्हा बाहेर निघेल त्यानंतर माहिती पडेल. मोठी मूर्ती आहे. आम्ही तुम्हाला मंडपात पण दाखवू.
मोठी आहे मूर्ती हाईटला. पप्पा बॅगेतून तो माईक काढा. आता आमच्या मंडळातले बोरिवलीच्या महाराजावाले मंडळातले सगळे पडदा लावण्यासाठी वरती चढलेले आहेत, तुम्ही बघू शकता. तुम्हाला मी झूम करून दाखवतो. आता पडदा लावलेला तुम्हाला मी लुक दाखवतो पडद्याच्या नंतर. जरा वेळानंतर पडदा लावतात, सगळे प्रयत्न करतात वरती चढायचा, वरती चढले आहेत. आता व्हिडिओ काढतोय मी, तुम्ही बघू शकता की वरती पडदा लावलेला आहे. मग तुम्हाला दाखवतो. वर्षाला चाललो आहे, गणपती तिकडे आगमन होते पण आम्हाला माहिती नव्हते. आता बघायला चाललो आगमन झालेत का नाही. बोरिवलीच्या महाराजाचं आगमन झालेलं. आता आम्ही चाललो आता परेल वर्कशॉपमध्ये गणपती बघण्यासाठी. मोठे मोठे इकडे जवळच आहे परेल वर्कशॉप. आणि माझे पप्पा देखील आलेले आहेत <clears throat> माझ्यासोबत गणपती बघायला. आणि आता आम्ही चाललो आहे तिथे परेल वर्कशॉपला. पुढे बरेच आज दोन गणपतीच्या परेल वर्कशॉपमध्ये आगमन होते, पण मला माहिती नव्हतं की परेल वर्कशॉपमध्ये पण आगमन आहेत, म्हणून आता आम्ही आता बघायला चाललो आगमन झालेत का नाही. समोरच्या परेल वर्कशॉप चालायला लागलं बरंच. आम्ही किती वेळ थांबलेलो आगमनासाठी बोरिवलीच्या महाराजाच्या, पण किती वेळानंतर आगमन झालं. आता आम्ही जातोय परेल वर्कशॉपमध्ये.
परेल वर्कशॉपमध्ये गेल्यानंतर जर तिकडे व्हिडिओ काढायला अलाउड असेल तर मी तुम्हाला दाखवीन, नाहीतर दाखवू शकत नाही. पण शक्यतो मी दाखवीन तुम्हाला की काय परेल वर्कशॉपमध्ये काय आता गणपती कुठले बनतात. आणि चिंचपोकळीचा चिंतामणी पण तिकडेच बनणार आहे यावर्षी, म्हणून आता आम्ही बघायला चाललो आहे.